नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल उबाळे. मित्रांनो, तुम्ही जर पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल आणि तुम्हाला अगोदर पी एम किसान योजनेचे काही हप्ते मिळाले असेल, परंतु आता तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते मिळत नाही, तर हे हप्ते मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे हे तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणारच आहोत. परंतु तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते रेग्युलरही मिळत असेल तरी ही माहिती तुम्हाला भविष्यात शंभर टक्के कामी पडू शकते. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणतीही एक ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये पी एम किसान असे सर्च करा. पी एम किसान असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर वरतीच तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी ही वेबसाईट दिसत आहे. तर या वेबसाईटला क्लिक करा. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर ही पी एम किसान योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. तर तुम्ही इथे खाली पाहू शकता, पाच नंबरच्या बॉक्समध्ये नाव your status हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर नाव your status या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर परत नवीन पेज ओपन झालेला आहे. तर यामध्ये तुम्हाला एंटर रजिस्ट्रेशन नंबर हा बॉक्स दिसत आहे. तर या तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर वरती निळ्या पट्टीमध्ये नाव your registration number हा या ऑप्शनला क्लिक करा. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसेल, मोबाईल नंबर आणि आधार नंबर. तर तुम्ही जो ई के वाय सीच्या वेळेस मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर या रकान्यामध्ये टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर जसा दिसत आहे तसा कॅप्चा कोड भरा. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर समोर get mobile O T P या निळ्या रंगाच्या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक चार अंकाचा ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून घ्या.
ओ टी पी टाकल्यानंतर गेट डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच इथे लाभार्थ्याचे नाव तसेच त्याचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसून दिसून येईल. तर तुम्ही हा रजिस्ट्रेशन नंबर एकतर नोट करून घ्या किंवा कॉपी करून घ्या. त्यानंतर वरती तुम्हाला बॅक बटन दिसत आहे, निळ्या रंगामध्ये जे बॅक बटन आहे त्यावरती क्लिक करून परत मागच्या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर परत तुम्हाला नाव your status या पाच नंबरच्या बॉक्सला क्लिक करून परत समोर यायचं आहे. या पेजवर आल्यानंतर आता इथे तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही काढलेला होता तो रजिस्ट्रेशन नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्या. रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर समोर जसा दिसत असेल तसा कॅप्चा कोड भरा. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करताच परत तुमच्या मोबाईलवर ओ ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी या रकान्यामध्ये टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करा. गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे अकाउंट हे लॉग इन झालेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तसेच तुमचे लाभार्थ्याचे नाव, तुमचा मोबाईल नंबर इथे सर्व दाखवत आहे. परंतु इथे सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर इलिजिबिलिटी स्टेटस हा ऑप्शन हा सर्वात महत्त्वाचा आहे. तर यावरती तुम्हाला बाण समोर बाण दिसत आहे, या बाणाला क्लिक करा. या बाणाला क्लिक केल्यानंतर तुमचे लँड सीडिंग हे यस असायला पाहिजे. त्यानंतर E K Y C status yes असायला हवे आणि आधार सीडिंग ही यस असायला हवे. तर हे तिन्ही ऑप्शन जर तुमचे ओके असेल तर हा लाभार्थी ह्या लाभार्थ्याला शंभर टक्के हप्ता मिळत आहे. परंतु हे ओके झाल्यानंतर सेकंड ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. यामध्ये तुम्ही बघू शकता डेट ऑफ इलि इलिजिबिलिटी यामध्ये तारीख दाखवलेली आहे की एकतीस एक दोन हजार चोवीस या रोजी या शेतकऱ्याचे हप्ते बंद झालेले आहे. तर त्याचा रिझन इथे दिलेला आहे. त्याचा रिझन अनरिचेबल बेनिफिशरी हा दिलेला आहे, म्हणजेच हा लाभार्थी या तारखेपासून अपात्र झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ह्या लाभार्थ्याला पंधरावा हप्ता देखील मिळालेला आहे, परंतु सोळाव्या हप्त्याला आपण क्लिक केले तर ह्या शेतकऱ्याचे एफ टी ओ प्रोसेसच्या याच्या समोर नो तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या या लाभार्थ्याला हे एफ टी ओ एस करण्यासाठी आपल्या जवळच्या कृषी कार्यालयामध्ये तसेच तहसीलमध्ये पी एम किसान योजनेचे एक स्पेशल ऑफिस बनवण्यात आलेले आहे व तिथे अधिक अधिकारी नेमवण्यात आलेला आहे. तर तुम्ही तिथे जाऊन तुमची जमिनीची सातबारा तसेच आट, आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर हा त्या अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचा आहे. त्यानंतरच तुमचे एफ टी ओ प्रोसेस हे येस होईल आणि तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल. तुमचे जर हे तीन ऑप्शन ओके असेल आणि F T O process yes असेल तर तुम्हाला शंभर टक्के हे पैसे यायला सुरुवात होईल. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.